हा Jeeto नाही, हा अश्वमेधाचा घोडा आहे. समकक्ष गाड्यांना ह्याने आपल्या मागे टाकला आहे. हा चालतो रस्त्यावर असा की लोण्यावर चाकू चालतो. वाकडे असो की सरळ रस्ते, आपली दमदार वाटचाल चालतो.
ना है रुका और ना रुकेगा, ना है थका और ना थकेगा। हर मोड़ पे है डट के खड़ा, हर रास्ता ओ आसान तेरा। हौसलों पे सवार होके जिंदगी का गियर चढ़ा, मुश्किलों का रुख बदल के जीत का बिगुल बजा.
28 ते 30 दरम्यान याचं सिटीमध्ये मायलेज मिळतं.
याच्या मेंटेनन्सच्या बाबतीत आपल्याला कोणतीच समस्या नाही.
Mahindra Jeeto माझा सच्चा सोबती आहे.
Jeeto माझी शान आहे.
बेस्ट आहे, Jeeto बेस्ट आहे.
तो जीतो हर डगर पे, तो जीतो हर सफर पे, तो जीतो हर डगर पे, तो जीतो हर सफर पे, तो जीतो हर डगर पे, तो जीतो हर सफर पे।